Beed जिल्ह्यातील Massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याने संपूर्ण Maharashtra हळहळ व्यक्त करत आहे. खंडणी प्रकरणातून ही हत्या करण्यात आली होती हे CID करत असलेल्या तपासातून आता स्पष्ट झालं आहे. Maharashtra Rananganच्या दर्शक मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कोणते कलम लावले आणि त्या कलमांतर्गत कोणत्या स्वरूपाची शिक्षा त्यांना होणार आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास CID करत असल्याने तपासात मोठ्या बाबी उघडकीस येत आहेत. देशमुखांना कसं क्रूरपणे मारण्यात आलं, त्यांचे व्हिडिओ आणि फोटो समाज माध्यमांसमोर आले आहेत. संतोष देशमुख यांचा छळ करून शेवटच्या श्वासापर्यंत मारेकरी त्यांना मारत होते आणि मारल्यावर त्यांच्या देहावर लघवी करणारा नराधम आपल्याला फोटोमध्ये दिसतो. हे सगळं बघून Maharashtra त संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे राजकारणाशी जोडलेले आहेत हे भाजपचे आमदार Suresh Dhas सुरुवातीपासून समाज माध्यमांसमोर मांडत होते, तर दुसऱ्या बाजूला सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी देखील हा विषय लावून धरला होता. टीव्ही नाईन मराठीने दिलेल्या वृत्तानुसार संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या प्रकरणी Sudarshan Ghule, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. Maharashtra संघटित गुन्हेगारी म्हणजेच Mcoca अंतर्गत या प्रकरणी सुमारे चौदाशे पानांचे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडून विशेष Mcoca न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले गेले. Beed च्या विशेष Mcoca Court आत Walmik Karad सह आठ आरोपींच्या विरोधात एक आरोपपत्र दाखल झाले आहे. हे आरोपपत्र चौदाशे पानांचे आहे. नेमके आरोपी कोणते आहेत ते पुन्हा एकदा पाहूया. नंबर एक Sudarshan Ghule, नंबर दोन सुधीर सांगळे, नंबर तीन कृष्णा आंधळे, नंबर चार जयराम चाटे, नंबर पाच महेश केदार, नंबर सहा प्रतीक घुले, नंबर सात विष्णू चाटे, नंबर आठ सिद्धार्थ सोनवणे, नंबर नऊ Walmik Karad. आता समजून घेऊया Mcoca म्हणजे काय. बीबीसी मराठीने दिलेल्या वृत्तानुसार Maharashtra सरकारने Maharashtra तील संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी आणलेला कायदा म्हणजे Mcoca. पूर्वी Maharashtra त टाडा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येत होती. त्या कायद्यात बदल करून Mcoca कायदा अस्तित्वात आला. जेव्हा Maharashtra त एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भाजपचं सरकार होतं तेव्हा त्यांनी हा कायदा मंजूर करून घेतला. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी हा कायदा अंमलात आणला गेला. संघटित स्वरूपातील गुन्हे करणाऱ्या टोळींवर Mcoca कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येतो. यामध्ये खून, खंडणी, अपहरण, अंमली पदार्थाची तस्करी, हप्ते वसुली, सुपारी देणे अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश होतो. Mcoca लावण्यासाठी गुन्हेगारांचा गट हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त लोकांची टोळी असावी लागते. यामध्ये एकट्याने किंवा सर्वांनी एकत्रितपणे टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी गुन्हा केल्यास हा कायदा लागू होतो. Mcoca लावण्यासाठी संबंधित टोळीतील सदस्यावर गेल्या दहा वर्षात एकापेक्षा जास्त आरोपपत्र दाखल असणे गरजेचं आहे.
Mcoca अंतर्गत कारवाई झाल्यावर आरोपीला कोणत्या स्वरूपाची शिक्षा होती ते आता आपण बघूया. कमीत कमी पाच वर्षे कारावास किंवा जन्मठेप, त्याचबरोबर पाच लाख रुपयांचा दंड देखील आकारला जाऊ शकतो, असं या कायद्यात तरतूद आहे.